रणधुमाळीमध्ये ही 18वी लोकसभा आपण लढवतो आहे ती ह्यासाठी इंडिया आघाडी म्हणून की आम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये ह्या शासन व्यवस्थेने आमच्या खासदाराने नक्की काय देऊ केलेलं आहे याची चाचपणी करण्यासाठी आणि ही 18वी लोकसभा जर आपल्या आघाडीने आणि इंडिया आघाडी म्हणून आपण खऱ्या अर्थाने मतदानाच्या पद्धतीवरती लढवतो आहे ते ह्यासाठी की ह्या देशाची लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेली शासन व्यवस्था टिकवण्यासाठी म्हणून या उमेदवाराला विजयी करायचं आहे आणि त्यांच्यासाठी आपण सगळेजण इथे बसलेलो आहोत. मतदानाचा अधिकार जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला, त्यांनी त्यावेळेस एकच गोष्ट सांगितलेली होती की हे संविधान मी तुमच्या हातात देऊ करतोय, पण ते चांगलं कधी ठरेल की त्याला चालवणारे लोकप्रतिनिधी ज्या वेळेस चांगले असतील तेव्हा त्या संविधानाची अंमलबजावणी आणि ते संविधान आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरेल. गेल्या 10 वर्षामध्ये दिवसाढवळ्या दिल्लीमध्ये संविधान घालण्याच्या घटना घडल्या, अशा शासन व्यवस्थेला आपण सत्तेत बसवणार का हा प्रश्न आज इथे बसलेल्या प्रत्येकाच्या मनातून विचारला गेला पाहिजे. ज्या मणिपूरमध्ये 2 महिलांची नग्न धिंड निघाली, त्या नग्न धिंड निघालेल्या महिलांना विचारा की त्या मतदान कोणाला करतील. ह्या पोलीस भरतीमध्ये जे युवक, हजारो युवक युवती प्रशिक्षणाच्या माध्यमातून तयारी करत होते, त्यांचं कंत्राटीकरण करण्यात आलं. त्या युवक युवतीला विचारा की तुम्ही मतदान कोणाला करणार. आम्ही आघाडी म्हणून ह्या सगळ्या याच्यामध्ये ठाम आहोत की आम्हाला ह्या व्यवस्थेला, ह्या शासन व्यवस्थेला ज्यांनी 706 ठिकाणी म्हणजे जे देवाचा गौरव करतात, राम मंदिराचं उद्घाटन करतात, पूर्ण देशाच्या पातळीवरती ख्रिश्चन मिशनऱ्यांची जे काही चर्च आहेत, देवळं आहेत, मशिदी आहेत, अशा एक 701 ठिकाणी हल्ला घडवून आणणारी ही भाजप व्यवस्था आपल्याला सत्तेवरून खाली उतरावी लागेल. ती ह्यासाठी की बाबा तुम्ही एकीकडे तर देवाचा गौरव करता, पण आमच्याच देवाच्या मंदिरांवरती, प्रार्थना स्थळांवरती हल्ला घडवून आणणारे आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये 165 गुन्हे महिलांच्या संदर्भात म्हणजे जे नोंदवले गेलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते आपल्याला तपासावे लागतील. त्यासोबत ज्या महिलांचा बेटी बचाव बेटी पढावचा उल्लेख आपण करता आहात, ज्या महिलांच्या उद्धारासाठीच्या तुम्ही भूमिका मांडतात, त्या बेटी बचाव बेटी पढाव त्या योजनेसाठी फक्त जाहिरातींवरती 74% खर्च केला, मग बाकीची योजना गेली कुठे? आमच्या मुली शिक्षणातून गळल्या नाही पाहिजेत म्हणून त्या जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही बंद केल्या, तेव्हा कुठे होती शासन व्यवस्था? ज्या सरकारी शाळा वाचल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत म्हणून ज्या शासन व्यवस्थेने, ज्या डाव्या विचारधारेच्या आघाडीतल्या सगळ्या पक्षांनी जे प्रयत्न केले त्या सगळ्यांचा विचार आज आपल्याला करावा लागेल. म्हणजे या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण जे इथे बसलेलो आहोत ते ह्यासाठी की महिला, युवक, युवती, तरुण, वृद्ध, जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या समाजातले, त्यांचे प्रश्न आमच्या शासन व्यवस्थेने हाताळलेले नाही आहेत. ते का हाताळलेले नाही आहेत? कारण आम्ही तुम्हाला आमचे प्रतिनिधी म्हणून तिथे बसवतो आणि अशा बसवलेल्या प्रतिनिधींनी गेल्या एक वर्षामध्ये फक्त आणि फक्त 55 दिवस संसद चालू ठेवली. या 55 दिवसांमध्ये यांनी नक्की कामकाज केलं काय? जे कायदे बनवलेले होते, लोकांच्या सुरक्षिततेचे होते, त्या कायद्यांना पायदळी तुडवून ते मोडीस काढण्याचं काम ह्या शासन व्यवस्थेने केलेलं आहे. म्हणून आपल्याला या भाजप सरकारला सत्तेवरून खाली उतरवण्याचं काम करायचं आहे. इंडिया आघाडीने महाराष्ट्राच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर जे जे उमेदवार दिलेले आहेत त्या सगळ्या उमेदवारांच्या मागे तुमच्यापर्यंत पक्ष पोहोचो अगर न पोहोचो, लाल, निळा, भगवा हे सगळे रंग एकत्र येऊन एकजुटीची मूठ आता तुम्हाला या निवडणुकीच्या काळात आवळावी लागेल. कारण आपली एकी जी आहे ती खऱ्या अर्थाने आपल्याला ही निवडणूक, हा उमेदवार निवडून आणण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये जे आमचे खासदार पंचायत राज व्यवस्थेतले मंत्रिपद घेऊन बसलेले, त्या मंत्र्यांनी आमच्या मुरबाड तालुक्यातल्या गावांना किती निधी दिला याचा सवाल निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आल्यानंतर आपल्या सगळ्यांना विचारावा लागेल. अहो बाबांनो, तुम्हाला केंद्रातलं मंत्रिपद मिळालं, पण त्या केंद्रातल्या मंत्रिपदाच्या आधारावरती गावच्या सुधारणा झाल्या का? मुरबाड तालुक्यातल्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जल मिशन योजनेचा जो मुद्दा आहे, आज अनेक गावांमध्ये अनेक कॉन्ट्रॅक्टर निघाली, कॉन्ट्रॅक्टरही यांचेच, चालवणारेही हेच आणि गुंडगिरी करणारेही हेच. त्या कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून त्या जल मिशन व्यवस्थेचं वाटोळं हर घर नळ पोचवायचा, पण आज जल मिशन योजनेचं वाटोळं अख्ख्या मुरबाड तालुक्यामध्ये याच कपिल पाटलांच्या ठेकेदारांनी लावलेला आहे. हा सवाल आपल्याला विचारावा लागेल.
विद्यमान आमदार खासदार असतात त्यावेळेस त्यांनी 5 ते 10 वर्षामध्ये काय केलं हे जोपर्यंत आपण विचारत नाही तोपर्यंत त्यांना त्या व्यवस्थेत काम करण्याची जी काही व्यवस्था आहे ती आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांना ताकद देतो. अरे आमच्या जीवावरती तुम्ही आहात, तुम्ही आमच्या जीवावरती असल्यामुळे आम्हाला काय पाहिजे त्यासाठी प्रश्न विचारा. MG नरेगाच्या माध्यमातून अनेक ग्राम पातळीवरती युवकांना बेरोजगारांना नोकऱ्या मिळत होत्या. त्या MG नरेगाच्या गेल्या वर्षभरात 1 रुपयाचंही पेमेंट निघालेले नाहीये. हा सवाल आपल्याला कपिल पाटलांना विचारावा लागेल की बाबा 1 वर्षापासून आमची MG नरेगामध्ये झालेली कामं त्याचे पगार का नाही निघाले. त्यासोबत महिलांना, विधवा महिला असतील, त्याबरोबर वृद्ध महिला असतील, एकल महिला असतील, यांना महिन्याला काहीतरी देऊ केलेला योजना ह्या शासनाने डिक्लेअर केल्या, पण त्या योजना आमच्या महिलांपर्यंत पोहोचलेल्या नाहीये, कारण गेल्या अनेक महिलांपासून त्यांचे पगार निघालेलेच नाहीयेत. किसान सन्मान निधीचा वापर जो आहे, तुम्ही किसान सन्मान निधीचं भाजप सरकार मोठा गवगवा चाललाय, प्रचाराचे मुद्दे लक्षात घ्या की शेतकऱ्यांना आम्ही किसान सन्मान निधी दिला, तुझ्या 2000ने आमची व्यवस्था बदललेली नाही. त्या दिल्लीच्या सीमेवरती 105 लोकांचे खून मोदी शासनाने केले. त्या शेतकऱ्यांनी ह्या शासन व्यवस्थेला सत्तेवर बसवायचं की नाही हे ठरवायचं. म्हणजेच आमच्या बियाणांचं, म्हणजे आम्ही शेतकरी म्हणून तुमचा सन्मान करतो अशा योजना काढल्या, पण ह्याच सरकारने बियाणांचे भाव वाढवले, बोगस बियाणं मार्केटमध्ये आणली, भांडवलदारांना वाव दिला आणि छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टदारांना वाव देऊन शेतकऱ्याचं वाटोळं लावलं. बदललेल्या वातावरणाचा परिणाम शेतकऱ्याच्या शेतीवर झाला. तेव्हा कुठे होता मोदी आणि कुठे होते याच्या संसदेतले खासदार? त्यावेळेस यांनी शेतकऱ्यांकडे मान करून बघितलेले नाहीये, त्या शेतकऱ्याचं पावसामुळे झालेलं नुकसान बघितलेले नाहीये. अशा शासन व्यवस्थेला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. निवडणुका म्हटल्या की पैशाचा बाजार आला रे, 1500 रुपयाला कुत्र्यासारखे विकले जाणारे मतदार या भारतातले नसावे. हा माझा सवाल इथून आहे. इंडिया आघाडी म्हणून आपण सगळ्या जणांनी ठरवलं पाहिजे की माझी किंमत ह्या संपूर्ण देशाचं संविधान आहे, माझी किंमत कोट्यावधी रुपयाच्या शासन व्यवस्थेचा अर्थसंकल्प आहे, ही माझी किंमत आहे. तो अर्थसंकल्प तू कुठलीही चर्चा न करता मध्ये पास करतोय, तर तुला त्या संसदेमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये, हे आज आपण इथे ठरवण्यासाठी जमलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या महिलांवरती बोलले गेले, दिल्लीच्या सीमेवरती महिला खेळाडूंची जी नाचक्की, ज्या पद्धतीने ही शासन व्यवस्था त्यांच्याशी वागली, तेव्हा यांनी महिलांचा किती सन्मान केला हे आपल्याला विचारावं लागेल. आता गॅसच्या संदर्भात संपूर्ण देशामध्ये जे गॅस बोलतात की बाबा मोफत गॅस उज्ज्वल योजनेच्या माध्यमातून वाटले, 90 लाख गॅस फक्त एकदाच भरले गेले, त्यानंतर त्यांच्या भरणाच झाला नाही, कारण तुम्ही ज्या किमती वाढवल्या त्या किमती गगनाला भिडल्या आणि ह्या गॅसच्या किमती गगनाला भिडल्यामुळे आजही माझ्या माईच्या डोळ्यात त्या चुलीवर फुकून अश्रूच येतात. त्या महिलांना पर्यंत पोचावं लागेल आपल्याला, त्या अश्रूंपर्यंत पोचावं लागेल. ते ह्यासाठी की ह्या शासन व्यवस्थेने नक्की आमच्यासाठी काय केलेलं आहे. त्या डोळ्यातून निघणाऱ्या अश्रूची किंमत गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याला 1500 रुपयामध्ये मिळणार नाहीये, हे लोकांना समजावं लागेल. आपलेच पैसे आहेत, येणारे विद्यमान खासदार असतील, वाटले ना पैसे तर सरळ पैसे घ्यायचे, पण मतदान मात्र इंडिया आघाडीच्या उमेदवाराला करायचं. ते ह्यासाठी की आपल्याला पुढील काळामध्ये आपल्या योजना, आपल्या सगळ्या सरकारी व्यवस्था आहेत त्या टिकवाव्या लागतील. आज आपलं मुरबाडमधलं जे हॉस्पिटल आहे त्याची काय अवस्था आहे, त्या मुरबाडमधल्या सरकारी हॉस्पिटलचं सोडा, कोरोनाच्या महामारीमध्ये जी अवस्था सरकारी हॉस्पिटलची व्यवस्था नसल्यामुळे झाली, लाखो लोकांचे बळी फक्त आणि फक्त सरकारी व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे गेले. त्यामुळे आपल्याला यांच्यासाठी प्रयत्न करावा लागेल. ज्या बेरोजगारांनी आत्महत्या केल्या, ज्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्यासाठी ही 18वी लोकसभा निवडणूक सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्यांच्या खुनाचा बदला घेण्याची निवडणूक आहे ती ह्यासाठी की आम्ही या 18वी लोकसभा फक्त आणि फक्त जनता म्हणून लढवत आहोत. सगळ्या देशाच्या पातळीवरती सगळ्या पक्षांनी ठरवलेलं आहे. अशी धर्मांधता व्यवस्था देशामध्ये पसरवणारी शासन व्यवस्था आम्हाला सत्तेमध्ये नको आहे. संविधान पायदळी तुडवणारी शासन व्यवस्था आम्हाला सत्तेमध्ये नको आहे. कारण इंडिया आघाडी म्हणून राहुल गांधींनी जी न्याय यात्रा काढली त्या न्याय यात्रेमध्ये सर्व घटक पक्ष होते. सीताराम येचुरी जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस आहेत, त्यांनी त्यावेळेस फक्त आणि फक्त एकच गोष्ट सांगितली, आपल्यातल्या कितीही मतभेद असू द्या, पाड्यापाड्यातल्या भावाभावातल्या वादाला बाजूला ठेवा, पण मतदान करत असताना मात्र विचारपूर्वक करा. ते ह्यासाठी करा की तुमच्या मुलांसाठी करा, तुमच्या मुली सुरक्षित रस्त्यावर फिरल्या पाहिजेत ह्यासाठी करा.
तुमच्या मुलाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत म्हणून करा. तुमची बायको गरोदर असताना सरकारी हॉस्पिटलमध्ये तिचा मृत्यू नाही झाला पाहिजे यासाठी मतदान करा. यासाठी मतदान करा की तुमची मुलं लाखो रुपये भरून शिक्षण नाही घेतलं पाहिजे, त्यांना सरकारी शाळांमधून शिक्षण मोफत मिळालं पाहिजे आणि GDPच्या 6% शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, यासाठी मतदान करा. आणि हाच प्रचार, हीच भूमिका इंडिया आघाडी संपूर्ण महाराष्ट्राच्या पातळीवर सगळ्या विचारधारेतले लोक एकत्र आले, त्यामागचं एकमेव कारण आहे, कारण या सगळ्या गोष्टी तुमच्या माझ्या मनाला भिडलेल्या आहेत. मला जर माझ्या या आता उन्हाळा चालू होईल मे महिन्यामध्ये, ज्या तळतळीच्या उन्हामध्ये माझ्या दारात पाणी नाही, 10 कोस चालून हंड्याने डोक्यावर पाणी आणणाऱ्या महिलेची यातना जर तुम्ही जाणली तर तुम्ही इंडिया आघाडीला मतदान कराल आणि त्यासाठीच मतदानामध्ये प्रामाणिकपणे मतदान कराल. म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. एकच महत्त्वाची गोष्ट, ज्या युवकांनी बेरोजगारी 2 कोटी नोकऱ्या देण्याचे दावे केलेले, सगळे दावे आपण जे म्हणतोय ना इंडिया आघाडी म्हणून, याचे सगळे दावे खोटे आहेत. मला सांगा, घरकुलांच्या बाबतीत जे पैसे देऊ केले ते घरकुलांचे पैसे देखील लोकांच्या वेळेवरती लोकांच्या खात्यावरती आलेले नाहीये. त्यामुळे आपल्याला मतदान करत असताना विचारपूर्वक मताचा अधिकार दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून योग्य पद्धतीने वापरणं हे आपलं काम आहे. आणि त्यासाठीच मला वाटतं की आजचं ह्या आघाडीचं जे काही आपण एकत्र जमण्याचा थाट घातलेला आहे, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये तुम्ही कुठेही जा कसंही जा, पण ह्या रणधुमाळीमध्ये स्वतःची किंमत ज्या देशातला अर्थसंकल्प आहे हे मात्र डोक्यात ठेवा. त्यामुळे हेच आपल्याला डोक्यात ठेवून मतदान करावं लागेल. आपल्या बचत गटाच्या महिलांना एकत्र घ्यावं लागेल. ज्या महिलांवरती आज सोनोग्राफी करायला या महानगरपालिका असतील, पंचायत समित्या असतील, त्यांच्या आजूबाजूला किती सुविधा आहे तो आपल्या महिलांच्या सोनोग्राफीसाठी. महिला सुरक्षतेच्या गोष्टी करणाऱ्या शासन व्यवस्थेने अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट केलेली आहे. शेतकऱ्यांचे बळी घेतले, त्याचबरोबर युवकांचे, बेरोजगारांचे, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या युवकांचे बळी घेतले, आमच्या विद्यार्थ्यांचे बळी घेतले, आमच्या महिलांचेही बळी घेतले, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना मिळणाऱ्या पेन्शन योजनेचंही वाटोळं केलं. त्यामुळे आता एकच सवाल आहे, रेल्वेचा मुद्दा आहेच. रेल्वे एवढ्या वर्षामध्ये 10 वर्ष गेले, पण तुम्ही काय आमच्यापर्यंत पोहोचवली नाही. पण त्या रेल्वेच्या व्यतिरिक्त आमच्या जमिनीत जात असताना 2013चा भूसंपादन कायदा देखील लागू करत नाहीये, कारण त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं भलं आहे. त्या 2013च्या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी इंडिया आघाडीला तुम्हाला मतदान करावं लागेल. म्हणजे अजून एक गोष्ट शेवटची सांगते आणि मी थांबणार आहे.
आम्ही जो उमेदवार आघाडी म्हणून दिलेला आहे तो उमेदवार ह्या आघाडीचं प्रतिनिधित्व करणारा, ह्या प्रश्नांना वाचा फोडणारा आणि ह्या प्रश्नावरती भाष्य करणारा असेल, म्हणून आम्ही या उमेदवाराच्या मागे आहोत आणि शेवटपर्यंत राहणार आहे. आणि उमेदवाराला एकच मोठा दबाव आहे की जनतेचा दबाव आहे तुमच्यावरती, जनतेने तुमच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, म्हणून आमचा प्रामाणिकपणा, आमचा विश्वास या इंडिया आघाडीतल्या उमेदवाराला आहे. हा शेवटपर्यंत तुम्ही सगळ्यांनी दाखवलं. कार्यकर्ता नेता भाषणं करतो, पण त्या नेत्याच्या कार्यकर्त्याच्या भाषणांवरती पाड्यातल्या वोट बँक ज्या आहेत, आपल्या वोट बँका ज्या आहेत, त्या वोट बँका तिथले काही टाळकी जर आपल्या गावातली ठरवणार असतील तर ते ठरवून देऊ नका. त्यांनी जे काही सांगितलं आहे ते खरं का खोटं हे जरा तपासा आणि मग मतदान करा. एवढं बोलून मी थांबते. इन्कलाब जिंदाबाद. येत्या काळामध्ये इंडिया आघाडी नक्की विजयी होणार हा विश्वास याच्या स्टेजवरून उपस्थित करते, थांबते. धन्यवाद.